केंद्र सरकारने कांदा निर्यातीवर लावलेले 20% शुल्क तातडीने रद्द करण्याची मागणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केंद्रीय व्यापार आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांना पत्र लिहून केली आहे. श्रीलंका सरकारने कांद्यावरील आयात शुल्क 20% कमी करून अधिकाधिक कांदा आयातीचे प्रयत्न सुरू केले असल्याने पुण्यासह राज्यातील शेतकऱ्यांना त्यांचा लाल कांदा श्रीलंकेसह परदेशामध्ये निर्यात करता यावा, कांद्याला खर्चावर आधारित चांगला दर मिळावा यासाठी केंद्र सरकारने कांद्यावरील 20% निर्यात शुल्क तातडीने रद्द करणे आवश्यक असल्याचं खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक बाळासाहेब गोरे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय.
मी बाळासाहेब सोपाना गोरे, बाजार समितीचे डायरेक्टर, नामदेव सोपाना गोरे अँड सन्सच्या फर्मचा पार्टनर. आम्ही 1960 सालापासून या मार्केटमध्ये आहे. पण कितीतरी पावसाळी उन्हाळे खाल्लेले आहेत. कांदे 60 रुपये क्विंटल होते तेव्हा रुपयाला बारदान होतं. आता बारदानची किंमत 40 रुपये झाली, सालपीटची गोण हजाराला झाली. कांद्याचे भाव वाढले पण तेवढे म्हणावासारखे वाढले नाही. शेतकरी नाराजच आहेत. आणि 20% ते पेनल्टी सरकारचे केंद्राचे काय ठेवले ते शेतकऱ्यांना काय ते आणखीन मार खाते मारात. आणि रोगाटमुळे कांदे निघाले नाही लोकांना. आता आम्ही सुद्धा शेतकरीच आहोत, आम्ही आडते म्हणून काय झालेलं नाही. आम्हाला एकरी 60-70 हजार खर्च येतो कांद्याला. म्हणजे रोपं टाकण्यापासून 4 महिने 3 महिने रोप तयार करायचं, 3 महिने ते लावायचं, 3 महिने काढायचं, म्हणजे 9-10 महिने त्याच्यात जातात. बरं, इतका रोज वाढलाय, 400-500 रुपये रोज बाईला झाला, गाड्याला 800 रुपयापर्यंत रोज झालाय. गाड्याचं भाडं वाढलं, सगळं वाढलं, पण कांद्याचे भावाशी नाही म्हणावाशी नाही वाढले.
काय उपाययोजना केल्या पाहिजे?
उपाययोजना हे केलं पाहिजे, सरकारने एक्सपोर्ट खुला केला पाहिजे. आणि धरसोड या एक्सपोर्ट केल्यामुळं कांदे बाहेर फॉरेनला जायचं बंद झालं. जसं एखादा हॉटेलवाला असतो, आपण त्याला माल देत असतो साहेब, एक थोडक्यात सांगतो, आणि त्याला आपला काय घरचा एखादा बाबा आडवाला बाबा आपल्याला नाही त्याला माल द्यायचा, आपल्या इथंच खायचा. त्यामुळं तिकडेही एक्सपोर्टची गिऱ्हाईकं कमी झाली. दुबई, सिंगापूर, पिनेंगची अशी एक्सपोर्टवाले म्हणतात. मग किती पर्यंत खरे आहे ते आम्हाला नाही माहिती. आम्ही
याचा पाटील, याचा तोटा शेतकऱ्यांना किती परिणाम होतो आणि व्यापाऱ्यांना काय याचा परिणाम होतो?
शेतकऱ्यांना व्यापाऱ्याला बी 4 पैसे मिळाले, या शेतकऱ्यांची लई तोटा व्हायला लागला. कारण एक्सपोर्ट झाला असता त्या कांद्याला आजही बाजार 3,000 4,000 3,500 रुपये क्विंटल मिळाला असता. कसं त्याचा परपंच चालला असता. सगळी महागाई भडकली हो. ती सालपीटची ती खताची गोण होती ती 200-300, ती 1000 1500 2000 पर्यंत झाली. 50 किलोची बॅग, जे लेबर होता 10 रुपये 15 रुपये रोजाचा, तो 40-400 रुपये रोज घेते.
गडी शेतात काम करणार गडी हा 700-800 रुपये घेतो.
गेले किती वर्षापासून तुम्ही या ठिकाणी आहात?
तर आता इथं मला 50 वर्ष झाली बाजारात. माझं वय
50 वर्षामध्ये मार्केटची परिस्थिती अशी होती का याच्या अगोदर?
काही नव्हती, एकदम साधं गाळे होते, हातकाट्यावर माल घालत होतो आम्ही. त्याच्यानंतर तो टांगता काटा आला म्हणजे साखळीचा, त्याच्यानंतर हा काटा आला, आता इलेक्ट्रॉनिक काटे. आता साहेब तुम्हाला अतिशय सांगत नाही, तुमच्या पुणा मार्केटपेक्षा ग्रामीण मार्केट शेतकऱ्याच्या दृष्टीने फार चांगली आहे. ते कशी आम्ही आमचं अतिशय सांगत नाही, इथं निलाव होतो, शेतकऱ्याला विचारून माल दिला जातो आणि त्याला म्हणतो, म्हणला माझं नाही द्यायचं तर बाबा तुझं शिल्लक ठेव, मोठ्या बाजारी बघू, किंवा अजून कोण जास्त पैसे द्यायला त्याला देऊ, पण त्याला आम्ही असं वाकडं बोलत नाही की तुझा उचलन नाही पुढं.
सगळ्यांना सारखा भाव आहे.
सारखा एक पिशवी येणाऱ्यालाही तोच मान, हजार वापरणाऱ्याला तोच मान. शेतकरी हे आज आमचं दैवत आहे. नुसतं पण शेतकरी विचार व्यापारी नाही, आम्ही खास शेतकरी. आम्ही बी पाणी धरलेले शेतात, पाणी केलेले, किती खर्च येतो कांद्याला 6 महिने 8 महिने त्रास होतो आणि ऐन टायमाला बाजार पडतात नेमके कांदा वापायच्या टायमाला. आता मध्ये ज्याच्या चाळी होत्या आणि नाशिवंत माल आहे, 40-50% माल खराब होतो. त्यांना वाटत असेल की यांना कांद्यात लय पैसे मिळाले, ते चुकीचं आहे. चाळीमध्ये 50% कांदा खराब होतो. आता कांद्याचे 22-23 रेट आहे, 46 खपले तरी हेच पैसे. चाळीतला कांदा निम्मा निम खराब होतो ना, मग तो कांदा खपला पाहिजे 70-80 रुपये किलो, तेव्हा त्याला 4 पैसे मिळतात आजच्या भावाच्या प्रमाणे, कारण त्याला 50% घट आहे, खर्च आहे, मग तो खपत नाही, त्याला काही पैसे राहत नाहीत, ठेवला तरी राहत नाही, चालू मध्ये भागत नाही. बरोबर आहे का नाही साहेब? तर त्यामुळं शेतकऱ्यांना एक कांद्याची निर्यातीचे पहिले ते 20% उडवलं पाहिजे सरकारने, केंद्र सरकारने, महाराष्ट्र सरकार चूक नाही त्यांना, तिथं ते ऐकतच नाही. ते केंद्रीय कोण तो परराष्ट्र मंत्री आहे तो कोण, त्याचे काही नाव आम्हाला माहित नाही, पण तो काय त्याला
म्हणजे कांद्यावरची जी कांदा एक्सपोर्टवरची जी निर्यात आहे ती 20%ची, ती उठवली पाहिजे, तुमची प्रमुख मागणी.
हा ती उडवली पाहिजे. आणि त्यांचे किती वेळा चाललंय मा करतो करतो करतो, ते अजून 2-3 महिने गेले सीझन संपला,
जर ती निर्यात उठली, आयात उठली तर किती फरक पडेल व्यापाऱ्यांवर?
किती फरक पडत, 400-500 रुपये क्विंटल वाढेल, तेवढंच शेतकऱ्याला फायदा होईल. म्हणजे 1000 रुपये 10, 5,000 10,000 रुपये काढेल, त्याची खाडणी बिडणी मंजुरी भागेल, 4 पैसे मुलाबाळच्या लग्नाला का खर्चाला येतील. अहो डॉक्टर नाही आला तर डॉक्टर म्हणतो उद्या 5,000 भरा, 10,000 भरा, 50,000 भरा, लाख भरा, काय त्याचा इन्शुरन्स आहे फिन्शुरन्स काय, मरायची तिथं दवाखान्यात माणसं.
ठीक आहे.
कामवाल्याचा साहेब इन्शुरन्स असतो, की काय म्हणतात त्या डॉक्टर मोठे मोठे, इन्शुरन्स आहे का? म्हणलं का रे, म्हणजे आम्ही त्या पद्धतीने सगळं करायला, इन्शुरन्स नाही मग तुम्ही पैसे भरा. अरे बापरे, त्यांनी कुठं 3 लाख 4 लाख जमीन गहाण ठेवायची आणि ते पैसे भरायचे. पण माणूस नीट करतो, शेतकरी सुद्धा जाऊन देत नाही त्याला. मग जमीन जाऊ नाही तर पैसे जाऊ नाही तर सोनं जाऊ, त्या माणसाला जगवायचं काम शेतकरी करतो. आणि शेतकरी जो आहे तो राजा आहे, तो आपला अन्नदाता आहे. आपण सगळ्यांनी त्याला प्राधान्य दिलंच पाहिजे.
दादा, हे आमचं म्हणणं आहे. आम्ही व्यापारी आहे पण पहिले शेतकरी आहोत. आमच्याजवळ सुद्धा 30-40 एकर कांद्याचे राणे आहेत, पण आम्ही कराय माणसं 2-3 एकर कांदा, 7-8-10 एकर ऊस करतो. कांद्यात भागत नाही म्हणून आता ऊस सकवळालोय आम्ही.